कोल्हापूरचं राजकारण सध्या अक्षरशः रंगात आलं आहे, कारण काँग्रेसचा एक निष्ठावंत चेहरा राहुल पाटील आता अजित पवारांच्या गटात जाणार आहेत. होय, हा फक्त एक पक्षांतराचा विषय नाही, हा करवीर तालुक्याच्या राजकारणाचा गेम चेंजर ठरू शकतो. कारण राहुल पाटील हे फक्त काँग्रेसचं नाव नव्हते, तर कार्यकर्त्यांचा गड मानले जायचे आणि आता ते थेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजेच अजित पवार गटाच्या झेंड्याखाली दाखल होत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हे अचानक का? काँग्रेसने एवढं काय केलं की घरचं मूल घर सोडून गेलं? चला तर मग हा राजकीय तमाशा समजून घेऊया. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. कोल्हापूरच्या राजकारणात एक मोठा बदल घडतोय. काँग्रेसचे निष्ठावंत नेते स्वर्गीय माजी आमदार पी एन पाटील यांचे पुत्र माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील आता काँग्रेस सोडून थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत, तेही अजितदादांच्या उपस्थितीत. हा निर्णय करवीर तालुक्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलणार आहे. काँग्रेसचे निष्ठावंत नेते स्वर्गीय माजी आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील सोमवारी पंचवीस ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. राहुल पाटील यांच्या प्रवेशाने कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसला मोठे खिंडार पडणार असून राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद करवीर तालुक्यात वाढणार आहे. लोक म्हणतात, नेता बदलला की कार्यकर्त्यांचं गणित बदलतं आणि म्हणूनच या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. राहुल पाटील यांचं घराणं काँग्रेसशी घट्ट जोडलेलं. त्यांचे वडील पी एन पाटील हे काँग्रेसमधील मोठं नाव. बऱ्याच वर्ष करवीरचं राजकारण त्यांनी काँग्रेसच्या झेंड्याखाली केलं. म्हणजे काँग्रेससाठी ही फक्त एका कार्यकर्त्याची हानी नाही, तर एका राजकीय घराण्याचा हात सोडणं आहे. करवीर तालुक्यातील सडोली खालसा येथे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिवंगत आमदार पी एन पाटील यांना मानणारा गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. राहुल पाटील यांनी पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीतील पक्षप्रवेशाची माहिती दिली. ते म्हणाले, स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांनी आयुष्यभर ज्या विचारधारेने सर्वसामान्यांसाठी कार्य केले त्याच कार्याचा वारसा आम्ही पुढे चालवणार आहोत. जनतेच्या हितासाठी आणि कार्यकर्त्यांच्या भल्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने निर्णय घेतला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष शिव, शाहू, फुले, आंबेडकरी विचारधारा मांडणार आहे. यामुळे काम करताना कोणतीही अडचण येणार नाही. आम्ही फक्त पक्ष बदलला आहे, विचारधारा नाही, अशी भूमिका पक्षप्रवेशाबद्दल त्यांनी मांडली. महायुतीमधून राष्ट्रवादीत प्रवेश करत असलो तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आम्ही पक्षप्रवेश करताना एक अट ठेवूनच पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.
येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी करवीरमधील सडोली खालसा येथे पक्षप्रवेश होणार आहे. पण आमदार chandradeep narke हे आमचे पारंपरिक विरोधकच आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था इतर निवडणुकीत ते आमचे विरोधकच राहतील. करवीर विधानसभा मतदारसंघात आम्ही केवळ राष्ट्रवादी आणि पी एन पाटील गट म्हणूनच निवडणूक लढवू, अशी घोषणा दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे पुत्र आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी केली. पण काँग्रेसमध्ये गेल्या काही वर्षांपासून राहुल पाटील यांना हवं तितकं स्थान मिळालं नाही. स्थानिक नेत्यांशी मतभेद, निर्णय प्रक्रियेत दुर्लक्ष आणि महत्त्वाच्या पदावरून सतत बाहेर ठेवणं यामुळे त्यांच्या मनात नाराजी तयार झाली. यातच भोगावती कारखान्याचं कर्ज प्रकरण आलं. या प्रकरणावरून त्यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि तिथूनच इक्वेशन बदललं. भोगावती कारखाना संदर्भात आम्ही कर्जासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेट देण्यासाठी गेलो. त्यावेळी आम्हाला पक्षप्रवेशाचा पर्याय ठेवला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांना विचारात घेतले. प्रशासकीय, पोलीस, विविध कार्यालय या ठिकाणी अडवणूक होत असल्याचे लक्षात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्या भेटीतच कर्ज देण्याची ग्वाही दिल्याने पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला असल्याचे स्पष्टीकरण देत राहुल पाटील यांनी पक्षप्रवेशाला दुजोरा दिला. विधानसभेनंतर जवळपास आठ महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. या काळात अनेक आव्हाने समोर येत आहेत. राजकीय तसेच सहकारातील आव्हानामुळे नेते, कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. पी एन पाटील साहेबांच्या काळात त्यांना दोन वेळा पराभव झाला, पण त्यांच्या पाठीमागे विलासराव देशमुख यांच्यासारखे नेते होते. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांना फारशी झळ बसली नाही. पण आजची परिस्थिती वेगळी आहे. राजकारणाचे रंगही बदलले आहेत. अशा वेळी कार्यकर्त्यांनी विचारविनिमय करीत असताना वेगळ्या वाटेवरून जाण्यासंदर्भातील सूचना मांडल्या असल्याचे राहुल पाटील यांनी स्पष्ट केले. त्यावेळी वेगवेगळे पर्याय तपासून पाहण्यात आले आणि त्यामध्ये सर्वानुमते पी एन पाटील साहेबांवर प्रेम, आस्था आणि आत्मीयता बाळगणाऱ्या लोकांनी सामुदायिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पी एन पाटील साहेबांवर श्रद्धा असणाऱ्या गटाचा जाहीर प्रवेश सडोली खालसा, तालुका करवीर येथे होत आहे, अशी माहिती राहुल पाटील यांनी दिली. दुर्दैवाने मागील वर्षी साहेबांचे आकस्मिक निधन झाले. मतदारसंघ पोरका झाल्याची स्थिती निर्माण झाली. साहेबांच्या निधनाची घटना आकस्मिकपणे घडली. या अनपेक्षित धक्क्यातून सावरण्यास मतदारसंघातील नेते, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य माणसाचे बळ कारणीभूत ठरले. लोकांनी वडिलांनंतर नेतृत्वाची जबाबदारी आमच्याकडे सोपवली. जबाबदारीचे हे शिवधनुष्य पेलणे ही आमची परीक्षा होती. पण साहेबांवर प्रेम, आस्था असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही तयारीला लागलो. आमची परीक्षा विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा कसाला लागली. संपूर्ण महाराष्ट्रात धक्कादायक निकाल लागले. अशा काळातही अगदी थोड्या मतांनी माझा पराभव झाला. कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत केली, पण यश मिळाले नाही, अशी भावना राहुल पाटील यांनी व्यक्त केली. ज्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट झाल्याची माहिती आमदार Satej patil यांना मिळाल्यानंतर मी आणि बंधू राजेश पाटील यांनी आमदार Satej patil यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी असा निर्णय घेऊ नये अशी विनंती केली. मात्र कार्यकर्त्यांना जो निर्णय मान्य असेल तो निर्णय घेणार असल्याचे स्पष्टीकरण राहुल पाटील यांनी दिले. आता खरी गंमत बघा, काँग्रेसने आपली घरची माणसं सांभाळली नाहीत आणि अजित पवारांनी आले लय भारी म्हणत लगेच कॅश घेतला. राहुल पाटील यांच्या जाण्यामुळे करवीरमध्ये काँग्रेसचं गणित उद्ध्वस्त होऊ शकतं, कारण पाटील यांचा गट मजबूत आहे, कार्यकर्त्यांचं मनोबल त्यांच्या सोबत आहे. म्हणजे काँग्रेससाठी ही धोक्याची घंटा आहे. आधीच राज्यात काँग्रेस बळकट नाही, त्यात अजून स्थानिक नेते घर सोडत असतील तर थोरातांसमोर मोठं संकट उभं आहे. हे राजकारण म्हणजे नात्यांचा खेळ नाही, हा आहे संधीचा खेळ. राहुल पाटील यांचं काँग्रेस सोडून अजित पवारांकडे जाणं म्हणजे राजकीय समीकरणांचं एक नवीन पान उघडणं आहे. पंचवीस ऑगस्टची सभा ही फक्त एक पक्षप्रवेश सभा नाही, ती करवीर तालुक्यातलं काँग्रेसचं भविष्य ठरवणार आहे. तर बघूया काँग्रेसचा गड ढासळतो का की थोरात शेवटच्या क्षणी काहीतरी गेम पलटवतात. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.